नमस्कार मंडळी मंडळी मी गणेश ठाकरे कृषी न्यूज या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, अनेक जिल्ह्यात शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. तलाठी, कृषी अधिकारी, जिल्हा जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून शेती पिकाचे पंचनामे झाले. राज्य सरकारच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून नुकसान भरपाईसाठी पॅकेज जाहीर करण्यात आलं आणि नुकसान भरपाईची रक्कम ही दिवाळीपूर्वी वाटप करू असं सुद्धा सांगण्यात आलं. त्यापैकी काही तालुक्यात नुकसान भरपाईची रक्कम ही वाटप सुद्धा झाली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे सुद्धा जमा झाले आणि त्याचबरोबर जे काही पेरणीसाठी अनुदान असेल त्याची सुद्धा मंजुरी देण्यात आली होती. पेरणीसाठी प्रति हेक्टरी दहा हजार रुपये तर तीन हेक्टरचे तीस हजार रुपये असं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून प्रश्न विचारले जात आहे की आमच्या तालुक्यात हे पैसे मिळणार का, म्हणजे पेरणीचं जे काही अनुदान असेल ते मिळणार का, आमचा तालुका यामध्ये पात्र आहे का, जिल्हा पात्र आहे का, या नुकसान भरपाईची संदर्भात किंवा पेरणीसाठी जे काही अनुदान असेल ते नेमके पैसे कधी वाटप केले जाणार, अशा पद्धतीचे प्रश्न आपल्या माध्यमातून विचारले जात होते, कमेंट सुद्धा केले जात होते आणि याचंच उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोणकोणत्या जिल्ह्यात पेरणीसाठी अनुदान दिलं जाणार आहे, किती रक्कम दिली जाणार आहे आणि कधी याचं वाटप केलं जाणार आहे याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं बटन दिसेल सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करा, सबस्क्राईब करून ठेवा, घंटीचं बटन दिसेल त्याला सुद्धा ऑल करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा जेणेकरून आपल्याला सगळी माहिती पाहायला मिळेल. म्हणजे ज्या अर्थी शेती पिकाचं नुकसान झालं, जिल्हाधिकारी, कृषी अधिकारी त्यांच्या माध्यमातून सरकारला प्रस्ताव पाठवण्यात आले, राज्य सरकारला ते प्रस्ताव पाठवण्यात आले आणि राज्य सरकारच्या माध्यमातून केंद्र सरकारला प्रस्ताव पाठवण्यात आला होता आणि प्रस्ताव पाठवल्यानंतर नुकसान भरपाईसाठी मंजुरी देण्यात आली. त्यासाठी अकरा हजार अकरा हजार कोटीचा निधी मंजूर करण्यात आला होता. त्यानंतर पंधराशे कोटीचा निधी मंजूर करण्यात आला होता. यापूर्वी पंधरा हजार कोटीचा निधी सुद्धा मंजूर करण्यात आला होता आणि जे काही पॅकेज असेल एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचं हे सुद्धा पॅकेज जाहीर करण्यात आलं होतं. नुकसान भरपाईची रक्कम ही वाटप झालेली आहे, शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे सुद्धा जमा झालेले आहेत आणि जे काही उर्वरित तालुका असतील त्या तालुक्यात सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. येत्या दोन ते चार दिवसात हे पैसे सगळे वाटप केले जाणार आहे. परंतु महत्त्वाचा विषय म्हणजे जे काही रब्बीची पेरणी असेल हे आता तोंडावरती आलेली आहे. रब्बीच्या पेरणीच्या माध्यमातून हरभरा असेल, गहू असेल, इतर जे काही करडी पीक असेल, इतर जे काही पीक असतील आपल्या भागात जे काही पीक घेत असाल त्या पिकाची आता लागवड केली जाणार आहे, पेरणी केली जाणार आहे आणि या पेरणीसाठी आता जे काही अनुदानाची रक्कम असेल ती शेतकऱ्यांची प्रतीक्षा आहे, म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे कधी जमा केले जाणार आहे. आता जे काही शेती पिकाचं नुकसान झालं, पुणे जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं. या पुणे जिल्ह्यातील दोन तालुके पात्र केले होते. अहिल्यानगर जिल्ह्यात चौदा तालुक्याचं नुकसान झालं आणि या चौदा जिल्ह्यातील नुकसान भरपाईची रक्कम सुद्धा वाटप केली जाणार आहे. त्याचबरोबर जे काही पेरणीचं अनुदान असेल ते सुद्धा दिले जाणार आहे. धुळे जिल्ह्यात तीन तालुके पात्र केले होते. जळगाव जिल्ह्यात चौदा सॉरी तेरा तालुके पात्र होते. अहिल्यानगर जिल्ह्यात चौदा तालुके, पुणे जिल्ह्यात दोन तालुके, त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्यात अकरा तालुके, सांगली जिल्ह्यात दहा तालुके, सातारा जिल्ह्यात आठ तालुके, कोल्हापूर जिल्ह्यात आठ तालुके, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात एकोणीस नऊ तालुके, जालना जिल्ह्यात आठ तालुके, बीड तालुक्यात जिल्ह्यात अकरा तालुके, लातूर तालुक्यात दहा तालुके, धाराशिव जिल्ह्यात आठ तालुके, त्याचबरोबर नांदेड जिल्ह्यात सोळा तालुके, त्याचबरोबर परभणी जिल्ह्यात नऊ तालुके, हिंगोली जिल्ह्यात पाच तालुके, त्याचबरोबर बुलढाणा जिल्ह्यात तेरा तालुके, अमरावती तालुक्यात जिल्ह्यात चौदा तालुके, अकोला जिल्ह्यात सात तालुके, वाशिम ता जिल्ह्यात सहा तालुके, यवतमाळ जिल्ह्यात सोळा तालुके, वर्धा जिल्ह्यात आठ तालुके, नागपूर, त्याचबरोबर भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि अशा पद्धतीने एकोणतीस जिल्ह्यात नुकसान भरपाईची रक्कम ही मंजुरी देण्यात आली होती. नुकसान भरपाई मंजूर झाल्यानंतर जे काही पेरणीचे अनुदान असेल ते सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहे. प्रति हेक्टरी दहा हजार रुपयाचं अनुदान, त्याचबरोबर जे काही अनुदानाची रक्कम असेल जास्तीत जास्त तीन हेक्टरच्या मर्यादेत म्हणजे तीस हजाराचं अनुदान हे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहे. आता जे काही नुकसान भरपाईची रक्कम असेल ज्या ज्या जिल्ह्यात ज्या ज्या तालुक्यात ही वाटप झालेली आहे त्या त्या तालुक्यात नुकसान भरपाईची रक्कम सुद्धा दिली जाणार आहे. आतापर्यंत आपल्याला पैसे मिळाले नसतील तर त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा पैसे वाटप केले जाणार आहेत आणि पेरणीसाठी जे काही अनुदानाची रक्कम असेल ती सुद्धा वाटप केली जाणार आहे. त्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि काही तालुक्यात हे पैसे सुद्धा वाटप झालेले आहेत आणि त्याची जी काही अनुदानाची रक्कम असेल ती सुद्धा वाटप झालेली आहे. आणि जर आपल्या तालुक्यात हे पैसे आले नसतील तर आपल्या तालुक्यात सुद्धा हे पैसे येणार आहेत. म्हणजे एकोणतीस तालुक्यात नुकसान भरपाईची रक्कम, पेरणीसाठी अनुदान हे दिले जाणार आहे. आता प्रश्न विचारण्याची गरज नाही. जे काही नुकसान भरपाईसाठी तालुके पात्र केले होते त्या तालुक्यात पेरणीसाठी सुद्धा पैसे दिले जाणार आहे आणि त्याचबरोबर जे काही नुकसान भरपाईची रक्कम आपल्याला मिळाली नसेल तर ती अनुदानाची रक्कम सुद्धा दिली जाणार आहे. अवघ्या चार ते पाच दिवसात हे जे काही शेतकरी असतील बाकी त्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे दिले जाणार आहे आणि पेरणीसाठी जे काही अनुदानाची रक्कम असेल ती आठ ते दहा दिवसात ही सुद्धा वाटप केली जाणार आहे. जे काही तालुके पात्र आहेत, जे काही जिल्हे पात्र आहेत, अशा सर्व तालुक्यात अशा तालु जिल्ह्यात सगळं काही अनुदानाची रक्कम ही दिली जाणार आहे. अशा पद्धतीचे एक महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.